नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या Top nine बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. Pune Hit And Run प्रकरणात मुख्यमंत्र्यांचं मोठं विधान, म्हणाले जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई होईल. पुण्यातील कल्याणीनगर कार अपघात प्रकरणात अपडेट, ससून रुग्णालयाच्या दोन डॉक्टरांना अटक. चार जूनला मतमोजणी, एक जूनला India Aghadi ची मोठी बैठक. देशात सातव्या टप्प्याच्या मतदानासाठी प्रचार सुरू. दहावीचा निकाल काही क्षणातच, सोळा लाख विद्यार्थ्यांची उत्सुकता शिगेला, काउंटडाऊन सुरू. दरडग्रस्त भागात राहणाऱ्या लोकांना वाऱ्यावर सोडणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मोठं विधान. मुंबई हायकोर्टाचा बार मालकांना मोठा दिलासा, मुंबईत चार जूनला दारू विक्रीला परवानगी. मनसेच्या Abhijit Panse यांना maharashtra विधानसभेसाठीच्या Kokan पदवीधर मतदारसंघातून उमेदवारी जाहीर. आता भाजपच्या निर्णयाकडे सर्वांचेच लक्ष. Solhapur, Jalgaon, धाराशिवमध्ये वादळी वाऱ्यांचा धुमाकूळ, घरांचे पत्रे उडाले, पाच जणांचा मृत्यू. Gautam Gambhir गुरु, पण तो विजयामागचा मास्टरमाइंड. KKR चे खेळाडू म्हणाले तूच खरा हिरो. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.